यथापिंडी तथा ब्रह्मांडी या सिद्धांताला साजेशी भक्तिभावाची अद्भु- अनुभूती देणारा श्री गजानन महाराज पुण्यतिथी उत्सव यंदा संस्थान शेगाव येथे अतिशय भावपूर्ण वातावरणात भक्ती, परंपरा आणि सामरसतेने साजरा झाला. पंचवीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या काळात शेगाव नगरी पुन्हा एकदा भक्तिरसात न्हालेली दिसली. दररोज सकाळी काकडा आरती, हरिपाठ, गाथा भजन, दुपारी प्रवचन आणि रात्री भावमय कीर्तन या कार्यक्रमांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय केलं. हरिभक्त परायण सुरेश बुवा वाकळे, भरत बुवा जोगी, प्रशांत बुवा ताकोते आणि इतर कीर्तनकारांनी आपल्या रसाळ कीर्तनांनी भक्तांच्या अंतकरणाला स्पर्श केला. भाद्रपद शुद्ध प्रतिपदाला गणेश पूजन व व्रतस्थापना, तर सप्तमीला यागाची पूर्णाहुती आणि संध्याकाळी भजन कीर्तन यामुळे उत्सवाला एक आध्यात्मिक परिपूर्णता मिळाली. चारशे बासष्ट दिंड्यांनी उत्सवात सहभाग नोंदविला आणि त्र्याहत्तर नवीन दिंड्यांना टाळ, वीणा, मृदंग, गाथा व संत साहित्याचे पताका वितरण करण्यात आले. जुन्या दिंड्यांना भजन साहित्य व पुस्तके देण्यात आली. एक लाख अठ्ठ्याण्णव हजारहून अधिक भाविकांना महाप्रसादाचा लाभ मिळाला. विश्रांती व निवास व्यवस्था उत्तम होती. संस्थांच्या व्यवस्थापनाचे विशेष कौतुक वाटते. शेगावासह पंढरपूर, अकोला, अकोट, मानकापूर, खामगाव, अंजनगाव येथून आलेल्या शाखा दिंड्यांनी या भक्तिरथात आपला सहभाग नोंदवत आपली सेवा अर्पण केली. लाखो भाविकांनी उपस्थित राहून आपल्या श्रद्धेचा उत्सवात भाग घेतला. श्री गजानन महाराज यांच्या पुण्यस्मरणाचे दिव्य पर्व एक आदर्श भक्ती, सेवा आणि एकतेचे प्रतीक ठरले. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म श्री गजानन महाराज की जय. शेगाव नगरीत दरवर्षी भक्ती आणि सेवाभावाने भरलेला हा उत्सव भाविकांच्या हृदयात कायमची आठवण बनून राहील. India news T V twenty four करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.